मला स्वतःला आता फील व्हायला लागलं की बापरे, काय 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 प्रचंड संसार करून ठेवला आहे मी खरोखर. ज्यावेळेस आम्ही ठाण्याला शिफ्ट झालो होतो ना, तर मी बहिणीकडे गेली होती, जी पनवेलला बहीण आहे ना तिच्याकडे, आणि माझ्या आधी सासूबाई पोचल्या आणि मग त्यांनी ते खोके वगैरे बघितले आणि मग नंतर त्या पण आल्या होत्या बहिणीला बघायला, बहिणीला बरं नव्हतं म्हणून. तर आमच्या आत्या मला म्हणे, बाबा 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 काय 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 संसार करून ठेवला आहे म्हणे, इतकं कसं सामान. आपल्या बायकांना वेडच असतं की ते नुसतं घेत जातो घेत जातो, पण खरं गरजेपेक्षा जास्त वस्तू घ्यायलाच नाही पाहिजे, कारण त्या सगळं साफ करणं, मेंटेन करणं आपल्यालाच खूप त्रासदायक वाटतं. आता इतके असे भांडे आहे ना जे मी वापरत नाही, तर ठेवून दिले मी, पण तरी पण होतच आहे. आता हे बघा, इथे हे ज्या दोन पिशव्या दिसत आहे ना, स्टीलच्या डब्यामध्ये गहू दळून आणले आणि त्या पिशव्यांमध्ये ज्वारी आणि बाजरी. डबे खूप आहे माझ्याकडे, पण मग ते गाडीवर नेणाऱ्यांना ते आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि जास्त बोलल्यामुळे घसा दुखतोच आहे माझा. सगळे उपाय करून झाले पण मला काय अजून माझा घसा बरा होईना. आणि माझी बहीण आली होती अक्काबाई, तर ती मला म्हणे चहाने खोकला येतो, आणि जेव्हा घसा खूप दुखतो ना तेव्हा असं वाटतं गरम गरम चहा पिला की बरं वाटेल बुवा. तर आत्ता मी प्रशांतजींसाठी आणि माझ्यासाठी मस्तपैकी गुळाचा चहा केला होता आणि मस्त साय बी टाकून आम्ही दोघं गुळाचा चहा पितो. गेले कित्येक महिने झाले मी म्हणते मी काय व्यायाम केलेला नाही, वजनही वाढलं असेल कदाचित, काय माहिती, केलंही नाही. काल चिवडा केला, आता बघू म्हटलं आज काहीतरी करू, लाडू वगैरे करंजा काहीतरी करू. तर आता संध्याकाळ झाली, गायींची पूजा तर मी करून आले, पण संध्याकाळची देवांची पूजा करून घेते आणि मग बघते काहीतरी बनवते.
आता वसुबारसपासून दिवाळीला सुरुवात होते नाही का. आता वसुबारसलाही भरपूर पणत्या लावतात, परंतु मी नाही लावल्या, मी दोनच लावल्या खरं सांगू तो, आणि तुळशीजवळ लावल्या. आणि लहानपणी आहे ना काय त्या लाल पणत्या बघा, छोट्या छोट्या लाल पणत्या, पाच पणत्या घ्यायची आई, त्या केवढ्याला यायच्या ते काय एवढं आठवत नाही, पण बस त्या पाच पणत्यांवर आमची दिवाळी होऊन जायची. आता तुम्ही जर माझ्या चॅनलवर लक्ष्मीपूजनचे व्हिडिओ बघाल तर मी अक्षरशः म्हणजे शंभर एक पणत्या लावत असते लक्ष्मीपूजनच्या दिवशी, आणि धनतेरसच्या दिवशी तर आपण लावतो दहा पंधरा पणत्या वगैरे लावतो, परंतु वसुबारसच्या दिवशी मी दाराबाहेर दोन आणि तुळशीच्या तिथे दोन अशा आणि देवाजवळ एक असे पाच दिवे लावले. त्याच्यामध्ये मी थोडीशी दालचिनी टाकली, लवंग टाकली, त्यानंतर वेलदोडा टाकला, कापूर टाकला आणि शुभ मानलं जातं, हे चांगलं असतं म्हणून मी ते सगळं टाकलं. आणि हे बघा आता मी हॉलच्या बाहेर इथे पणत्या लावते. खूप अशी जागा नाही आहे, म्हणजे आमचं आणि आमच्या समोरच्यांचं दाराच्या मध्ये आहे ना खूप जास्त असं स्पेस नाही आहे, तरी पण छोटीशी रांगोळी काढण्या इतकं आहे. तर रांगोळ्या मी जसं तुम्हाला नेहमीच सांगते मला खूप छान येतात, असं नाही तर मी प्लायवूडवर छाप्यांनी काढून घराबाहेर ठेवली, पणत्या लावल्या दोन्हीकडे. आणि आता वसुबारस आहे तर बालगोपाल यांची सेवा करायची असते. मी बाळकृष्णाची मूर्ती तांब्याच्या ताटामध्ये ठेवून घेतली.
आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा एकशे आठ वेळेस माळ घेतली डाव्या हातात आणि उजव्या हाताने त्यांना स्नान घालून अशा पद्धतीने अभिषेक केला बालगोपालांचा. नंतर त्यांना त्यांचे वस्त्र परिधान करून चंदन गंध वगैरे अर्पण केला, त्यांचा हार घातला. आणि जे आपली संध्याकाळची पूजा असते सगळ्या देवांच्या आरत्या वगैरे चार पाच देवांच्या आरत्या करत असते मी.
बेसन लाडू मी करायला घेतले तर मी बेसन मोजून नाही घेतलं, असंच अंदाजे घेतलं. मला येतं, आपल्याला कसं सवय झालेली असते तर आपण अंदाजे पण करू शकतो. मी रव्याचे नाही, मी बेसनचेच लाडू करते. आणि ते दिवाळी नाही करणार आहे, तसं मूड तर माझाही नाही आहे, परंतु लहान लहान लेकरं आहे माझे भाचे वगैरे, आणि मग त्या सगळ्यांसाठी पण थोडंसं घेऊन जाईल फराळ, म्हणून मग बेसन लाडू करायला घेतले. तर मी किराण्यामध्ये दोन किलो बेसन पीठ आणलं होतं, मग मी त्यातलं अंदाजेच घेतलं, अंदाजे असं एक किलो असं समजून घेतलं. आणि गेल्या पंधरा मिनटापासून मी हे बेसन लो फ्लेमवर भाजते. बेसन लाडूमध्ये सगळ्यात मेन असतं बेसन भाजणं. बेसन लो फ्लेमवर चांगलं भाजून घ्यायचं असतं. आणि डिटेल रेसिपी नाही शेअर करत आहे कारण की माझ्या चॅनलवर लाडूंची रेसिपी आहे. माझ्या मते दिवाळाच्या दिवाळीच्या सगळ्याच फराळच्या रेसिपी मी याआधी शेअर केलेल्या आहे आणि त्याच्यामुळे मी काय डिटेल तुमच्याबरोबर शेअर करत नाही आहे. इथे आता लाडूंसाठी बेसन भाजलं जात आहे. अमूलचं काऊ घी आहे, ते मी अंदाजेच घेते. आपल्याला माहिती आहे सुरुवातीला जास्त नाही टाकायचं, नाहीतर मग काय ते बेसन भाजलं जात नाही, म्हणून मग आधी बेसन छान भाजून घेते आणि मग लागता लागता बेसनमध्ये मी तूप ॲड करेल. इकडे मी छोट्या पॅनमध्ये तूप पगळवून घेते आणि मग असं ॲड करते. तुम्ही कसले लाडू करता, बेसनचे करता की रव्याचे करता? तुमचं फराळामधलं काय काय करून झालं, तुम्ही स्वतः करता की बाहेरून आणता, मला कमेंट करून नक्की सांगा.
सुंदर असे माझे लाडू तयार करून झालेले आहे. मला एकदम छोटेही नाही आणि एकदम मोठे नाही, मीडियम साईजचे असे लाडू झालेले आहे. पस्तीस लाडू झालेले आहे. देवाजवळ एक ठेवला, प्रशांतजींनी खाल्ला. तर छान असे लाडू झाले, तुम्ही बघू शकता, एकदम मस्त. त्याच्यावरती मी काही लावलं नाही, असेच ठेवले प्लेन.
लाडू करून झाले आणि त्याच्यानंतर मी इथे एक किलो रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, सगळ्यात बारीक जो रवा असतो तो आहे. आणि मी तो रवा इथे भाजते. मी सारण बनवत आहे करंजींसाठी. प्रशांतजी झोपले होते आणि म्हटलं चला आता आपण सारण करून घेऊ. दोन तीन खोबऱ्याच्या वाट्या मी किसून घेतल्या. खोबरं देखील असं थोडंसं भाजून घेतलं. नुसत्या खोबऱ्याच्याही करंज्या छान लागतात, पण आमच्याकडे रव्याच्याच केल्या जातात. आणि इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये काजू आणि बदाम, आता कट करायला एवढा वेळ नव्हता तर असे थोडेसे चालू बंद चालू बंद फिरवून घेतले
आणि हे बघा, इथे ते थोडंसं थंड व्हायला ठेवलं. खोबरं, काजू, बदाम आणि रवा थोडं थंड होऊ दिलं, कारण गरम गरम याच्यात साखर नाही टाकू शकत. आणि जे जेव्हा ते थंड झालं तेव्हा मग त्याच्यामध्ये पिठी साखर मिक्सरमध्येच दळून घेतली साखर आणि अशा पद्धतीने मी सारण बनवून ठेवलं. एक किलो रव्याचं इथे मी सारण तयार केलं आहे करंजी करण्यासाठी. करंजा मी आज नाही करणार, उद्या करेल, खूप उशीर झाले.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे धनतेरस, तर धनतेरसच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझा आवाज मध्येच बरा होतो, मध्येच खराब होतो. काल परत मला खूप त्रास झाला, माहीत नाही कशामुळे. मी तर आता औषधं घेऊन घेऊन कंटाळली आहे. तर सकाळी सकाळी मी आता हाऊस हेल्पर लावली असल्यामुळे झाड्या पुसण्याचा तर ताण नाही, पण मग त्या झाडे पुसेपर्यंत मी पटापट पटापट सगळी डस्टिंग करून घेतली, कारण की धूळ येतेच बऱ्यापैकी. आणि मी देखील अशी ही साडी खूप म्हणजे खूप जुनी आहे, दहा पंधरा वर्षापूर्वीची ही साडी आहे, बऱ्याच दिवसापासून घातली नाही आणि ग्रीन कलर आहे, तर म्हणून मग ही साडी घालून अशी मी माझं जे सकाळचं स्किन केअर वगैरे करून थोडीशी अशी तयार झाली. तर आता मला देवपूजा करायची आहे, देवपूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
आणि कुठलाही सण म्हटला की आपण आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असतो नाही का, तर काल केलेलं होतं ते मी थोडंसं पाणी शिंपडून ओलं करून ते पुसून घेतलं आणि नवीन परत इथे हळद, चंदन पावडर, कापूर आणि गोमूत्र, गंगाजल असं सगळं मिक्स करून उंबऱ्याला लेपन करून घेतलं. या उंबऱ्याला आधीच ती स्टिकरवाली पट्टी लावली आहे, तिच्यावरती आम्ही ॲसिड टाकून बघितलं पण ती काही निघाली नाही. प्लायवूडवर रांगोळी काढून तो प्लायवूड मी मस्तपैकी बाहेर ठेवून आले, छाप्यांनीच काढली रांगोळी. आणि हळद कुंकू उंबऱ्याला वाहून उंबऱ्याची मी इथे पूजा करते. वसुबारसच्या दिवशी जे मी स्वस्तिक काढलं होतं ना, तर जसं मी म्हटली होती बघा केमिकलयुक्त कुंकू असतं, तर त्याचे ते मार्क पडून गेले स्वस्तिकचे. मग मी त्या स्वस्तिकवरच हळद कुंकू अक्षदा वाहून अशा पद्धतीने उंबऱ्याची पूजा करून घेतली. आणि माझ्याकडे सात वारांच्या रांगोळ्यांचे छापे आहे, स्वामी समर्थ केंद्रातून दिंड दिंडोरीला मी घेतले होते खूप वर्षापूर्वी, त्याचाच वापर करून मी रांगोळी काढली.
देवांची पूजा करून झाली. प्रतीकचा बेस्ट फ्रेंड निलेश, तो बँगलोरला असतो जॉबला, तर तो नाशिकचा आहे, तर तो आला आणि मग प्रतीक आणि तो गेले पुण्याला. त्या निलेशचंही काही काम होतं आणि मग प्रतीक काय जातो म्हणे मी करीनाला घेऊन येतो, जशी करीना एकटी येताच येणार नाही तिला. आम्ही म्हटलं जाऊ द्या, कारण की ते दोघं बेस्ट फ्रेंड आहे खूप. आणि लाईटिंग वगैरे जे काही मला मदत हवी होती, सारखं विचारायचं मम्मा अजून काय काम आहे, मम्मा अजून काय काम आहे, म्हणजे आपल्याला जायचं आहे बुवा. तर रागवलो तरी आम्ही त्याला, पण मग निलेश आला, मग जाऊ दिलं. तर प्रतीकही गेला आहे पुण्याला, करीना आणि तो आता उद्या येतील. आणि प्रशांतजी बाहेर गेले, देवांची पूजा माझी करून झाली. आता स्वयंपाक करायचा आहे. वांगे आणून ठेवले प्रशांतजींनी दोन प्रकारचे. आता आम्हाला दोघांनाही वांगे प्रचंड आवडतात, भरलेल्या वांग्याची भाजी.
करायचा विचार करते मी. दोन फराळाचे पदार्थ करून झाले आपले, चिवडा आणि बेसन लाडू, आणि सारणही करून झालेलं आहे. तर आज करंजा करण्याचा विचार आहे. आता स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी करंजा करण्याचं पीठ भिजवते आणि मग स्वयंपाक झाला की लगेच करंजा करायला घेईल, कारण सारण रेडी आहे आणि स्वयंपाक काय दोघांपुरताच करायचा आहे तर इतक्यात होऊन जाईल. इथे मी सारण घेतलेलं आहे आणि आता मी करंजा लाटण्यासाठी इथे हे थोडासा मैदा, दूध, क मैदा भिजलेला पारीसाठी. बघा इथे छान अशा माझ्या करंजा तळून झालेल्या आहे, मस्तपैकी गरम गरमच आहेत. मी काय करते, कुठलेही फराळ बनवल्यानंतर पहिले लक्ष्मी मातेच्या नैवेद्यासाठी काढून ठेवते, मग देवाऱ्यामध्ये नैवेद्य दाखवते आणि मग आम्ही टेस्ट करून बघतो कसं काय. तर चला आता देवांना नैवेद्य दाखवते. आता जात आहोत थोडीशी शॉपिंग करायला, जी धनत्रयोदशीच्या दिवशी करायची असते ती शॉपिंग करायला जात आहोत. बाईकवरच जातोय कारण बाहेर ट्रॅफिक खूप आहे आता सणामुळे. आहे नाशिक रोड. उतरू का मी? बघा ह्या पंत्या पन्नास रुपये डझन आहेत, तर मी एक डझन पंत्या घेतल्या. या माझ्याकडे ऑलरेडी खूप पंत्या आहे. बघा या आजींकडनं घेतल्या मी. इथे शिरया आहे चाळीस रुपये, तीस रुपये. तर मी काय वापरत नाही, तर इथून मी घेतली एक शिरई तीस रुपयावाली. प्रचंड गर्दी आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी. अहो इथे रांगोळी घ्यायची ती बघा रुपाली, माझ्याकडे जी हाऊस हेल्पर येते ना रुपाली, त्यांचं शॉप आहे. मग म्हटलं चला तिच्याकडूनच घेऊ रांगोळ्या. तर ती बघा ते ह्या मुलीच्या मागे ही तिची पुतणी आहे आणि इथून आता मी रांगोळ्या घेते. आणि आता इथनं मी लाया बत्ताशे घेते. हे बघा या ताईंकडनं पन्नास रुपयाचे लाया बत्ताशे. आणि धणे धणे घरी आहे परंतु आज घ्यायचे असतात, त्याच्यामुळे मग मी ही दहावाली छोटंसं पाऊच घेते. हो छान आहे. अजून दिसतंय का छान कुठे? हळद कुंकूवाले आहेत ना, नाही पण ते वेगवेगळे. हे बाई लोंबता येते आणि हे सारखेच वाटतं, हे आणि हे सारखेच वाटतं. ते गोल गोल फिरताय बघा, खराब झाले वाटतं, याचं वरचं खराब झालं.
इथे दाराला लावायच्या त्या पट्ट्या पण आहे आमच्या दाराला ऑलरेडी आम्ही. आणि इथे खूप सगळ्या वस्तू आहे, जशा की पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, स्टिकर. आणि प्रचंड गर्दी ह्या दुकानामध्ये, त्या बिचारांना द्यायलाही सुचत नाहीये. आणि इथे खूप छान छान देवीच्या मूर्ती आहे. हा नाही घेतली ना त्यांनी, पॅक केली माझी मूर्ती. हे बघा, इथून आम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती घेतली.
पन्नासला आहे ताई.
ही
हा पन्नासला आहे.
ही ही पण हे बघा, इथे चूल चूल पण ठेवायची असते पूजेमध्ये. ही द्या. थोडंसं माझा पण दृष्टी घेतला पाहिजे बाजारामध्ये. गाडी कुठे लावली आहे? दिवाळीच्या सणामध्ये सणामुळे प्रचंड गर्दी होती मार्केटला. बापरे बाप, खूपच गर्दी होती. बरं तरी आम्ही गर्दीमुळे मग टू व्हीलरवरच गेलो होतो. तर घेऊन आलो. काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते. ते सुंदर अशी लक्ष्मी मातेची मूर्ती आणली आहे. इथे छान अशी मस्त चूल देखील आणली आहे मी. पूजेजवळ चूल पण ठेवतात. जाडं मीठ आणलं एक किलो. पूजेसाठी फुलं आणली. त्यानंतर वस्त्रमाळ आणली, नागलीची पानं. त्यानंतर धणे माझ्या घरात भरपूर होते, पण मग आज आणायचे असतं म्हणून मग मी हे थोडेसे धणे आणले. त्यानंतर रांगोळीचे कलर माझ्या हाऊस हेल्पर तिच्याकडूनच घेतले. बिचारी स्वतःहून म्हणत होती कमी द्या पैसे, म्हटलं नाही नाही. तर बाकी सगळे कलर आहे माझ्याकडे, हे दो तीनच आणायचे होते मला. लाल कपडा आणला. त्यानंतर बोळकेसुद्धा खूप छान छान होते, पण या ना एकदम अशा वयस्कर आजी बिचाऱ्या विकत होत्या. मग म्हटलं चला आपण आजींकडूनच घेऊ, म्हणून मी आजींकडनं बोळके आणि सिंपल पंत्या, म्हणजे कलर आहे मध्ये त्यांना पन्नास रुपयाच्या एक डझन पंत्या आणि पन्नास रुपयाचे हे पाच बोळके हे देखील आणलं. त्यानंतर आपली महत्त्वाची लागते ती शिरई लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आणि आमच्या ह्या दाराबाहेर ना ऑलरेडी असं स्टिकर लावलं आहे आणि आम्ही ते काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते निघालं नाही, अर्धवट निघाले तर ते खूप खराब दिसतं. तर ॲक्च्युली स्टिकर असल्यावर रांगोळी काढता येत नाही, पण मग आता ते निघत नाही म्हणून मग हे स्टिकर त्याच्यावर लावून देणार आहे. त्यानंतर दाराला अशी पट्टीसुद्धा आहे ऑलरेडी, तर ही पट्टी पण लावून द्यायची आहे. तर ही सगळी खरेदी आम्ही केली. त्याचबरोबर ही लक्ष्मीची पावलं देखील आणली उंबऱ्याला लावायला. तर मी आता लावून देते हे सर्व.
आणि इथे धनतेरसची माझी पूजा करून झालेली आहे. सेवा बाकी आहे, मंत्र वगैरे जे काही म्हणायचं ते बाकी आहे, परंतु मी साडेसातला बरोबर सुरुवात केली आणि आता ज्या सेवा आहेत त्या मी करून घेते, म्हणजे माझी पू पूजा जी आहे ती संपन्न होणार आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण पूजा ही मांडलेली होती धनतेरसची. खूप छान, खूप फ्रेश वाटतं जेव्हा आपल्या घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती यांचा सुगंध दरवळत असतो. तर पाच प्रकारचं धान्य मी इथं घेतलेलं आहे. त्याचबरोबर जे मसाले असतात ज्याचा आपण आयुर्वेदामध्ये उपयोग होतो, जसं की लवंग, मिरे, दालचिनी, त्यानंतर मी उटणे देखील ठेवले, नागलीचं पान ठेवलं, ओवा ठेवला, त्याची पण मी पूजा केली आणि गूळ आणि धण्याचा नैवेद्य दाखवला आणि छान अशी विधिवत संपूर्ण मी धनतेरसची पूजा केली. तुपाचा, तेलाचा दिवा लावला, धूप दीप खूप छान असा सुगंध दरवळत होता. गणपती बाप्पाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवला, रांगोळी वगैरे काढली आणि व्यवस्थित अशी माझी पूजा इथे संपन्न झाली. सगळ्या सेवा पण मी केल्या.
चला, धनतेरसची पूजा झाल्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केले. तर आई आली ना तेव्हा आई शेवया पण घेऊन आली होती की शेवयांचा पाण्याने घसा मोकळा होतो असं. तर मी शेवया पण वेळल्या होत्या, ते पाणी नाही पिलं, म्हटलं मी खाल्ल्यानंतर काही वेळानंतर पाणी पिते. पाणी मी ठेवलं आहे ते, तर ते पाणी मी पिणार आहे. आणि खूप सगळ्या मैत्रिणींना आवडतं आहे की मी इकडे आली आहे आणि छान छान बुवा आता जवळ आहे माहेर, तर येतात भेटायला. बऱ्याच मैत्रिणींचं म्हणणं असं आहे की ती तू आता रोज व्हिडिओ टाकत जा. तर प्रयत्न तर करते मी, जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा तेव्हा टाकायचा. तर एक दोन जणींनी असंही विचारलं करीना नाही आली का, तर करीना उद्या येणार आहे आणि उद्यापासून मग करीनाही दिसेल तुम्हाला. तर चला आता चेंज करते, किचन अजून आवरायचं पडलं आहे, बरंच काम आहे किचनमध्ये, ते करून घेते. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Happy Diwali all of you. तुम्हाला सगळ्यांना दिवाळी खूप सुखासमाधानाची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.